माणसांमध्ये ना बसले उठलेले नाही. जो चार माणसांमध्ये वापरलाय ना तो असलं फालतू हे असं काही मेसेज टाकत नाही किरकोळ किंवा काय कुणाला असं काही टाकत नाही.
हा हा.
बदलापूरला शनिवारी आंदोलन केलं बरं का कदम, गाड्या लेट होतात त्यामुळं.
जे पडद्यामागे असतात ना, अंधारातले घाबरून बिबरून लोक समाजापुढे ना, ते काहीतरी निमित्ताने
मग काय केलं?
गाड्या आल्या त्या आता काल वेळेवर.
येऊन एकदा टाकतात.
आज तर
मग त्यांनाच मार्केट
ते
किती नेल्या?
जास्त आलं.
मेल काढतात ना पुढं, त्यासाठी आंदोलन केलं होतं.
नाही तर काय, ह्यांना कुठं जायचं मेलवाल्याला भेंग्या काय का त्या थांबून ठेवा ते मालगाड्या बिड्या काढतात भेंजे मध्ये मध्ये.
बघा ना यांच्या त्या सी एस टीला पण कंप्लीट रजिस्टर आहे, त्यात पण केलं पाहिजे ना. आपल्याला टाइम नसतो, आपल्याला जायचं पंचिंगसाठी पळायचं असतं.
थांबून नाही आले का?
पुन्हा
आता सहा सहाच्या नंतर डायरेक्ट सात छत्तीसची आहे, म्हणजे तो अर्धा तास फरक आहे त्या गाडीचा, माहिती आहे काय?
हा, अर्धा तास
म्हणजे पाच गाडी नाही
मुरगुडा ती सव्वा सहा साडे सहाची ना, पावणे सहाची शंभर
गर्दी वाढणार.
अंडरमध्ये तिकडूनच पॅक होऊन येणार गाडी.
आणि काय काय कचरा आहे ना हा कचरा, हा आली का हा कचरा सगळा गोळा होऊन जाणार.
हा.
ते अठराने जाते, स्लो स्लोने जाते बहुतेक.
<laughs>
हो ना, भरपूर जाते लोक.
ही सगळी स्लोचीच आहे, फास्टमध्ये गर्दी करणार
कुठे आले?
तिकडूनच एवढी स्टॉप होऊन गाडी तर काय.
ठाणे आलं आता. साडेसात वाजता आपल्याला आहे ना? सहा, सहा एकावन्न. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, पुढील स्थानक ठाणे. आज भजन नाही आमच्या गाडीमध्ये, गाड्या लेट येतात खूप. रोज भजन लाईव्ह असतं. आज गाडी पण चेंज आहे. राजेंद्र दादा नमस्कार. नमस्कार पाले दादा.
Thank you. धन्यवाद दादा, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद तुमचं. ॲक्च्युली आज भजन नाही आहे गाडीमध्ये, भजनासाठीच लाईव्ह केला होता, पण नंतरची एक फास्ट गाडी होती ती पकडली. आज भजन असेल की टाइमपास होतो, एकदम छान वाटतं. ठाण्या जेव्हा घाटकोपर कधी येतं कळत नाही. गाडीवर घाटकोपरला निघाले. बाकी काय चाललंय तुमच्याकडे? पाऊस तर थांबलाय सगळीकडे ऑल ओव्हर. आता पाकिस्तानी अफगाणिस्तानचं युद्ध चालू आहे.
त्याचा
हा, पाऊस थांबलाय नाही, नुकसान केलं खूप काही ठिकाणी. मराठवाड्यामध्ये किती नुकसान झालं, बीड बीड खूप नुकसान केलं. अनेक ठिकाणी एकदम पूर आलेत आणि त्याचा पाऊस थांबलाय, सगळं सुरळीत चालू झाले. जनजीवन विस्कळीत झालं होतं ते सुद्धा क्लिअर झाले. रोज नवीन काही ना काही घडामोडी असतात, त्या घडतच असतात जीवनामध्ये. आम्ही आता निघालो कामावर. ही फर्स्ट शिफ्टची लोक आहे सगळी, सगळी लोक ही फर्स्ट शिफ्टला जाणारी आहेत. सात ते तीन ड्युट्यावाली आहे, सात ते तीन सगळ्यांची शिफ्ट आहे. तुम्ही सात ते तीनला आहे तुम्ही पण तीनला सुटतो ना?
नाही, तीनला ना चार झाला.
मग टायमिंग सात ते तीन. रुपाताई नमस्कार. रुपा आर्ट अँड रेसिपी, धन्यवाद ताई, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद, thank you. पण आहेत आपले ते त्यांचे गावाले महाराज आहे ते नाव रुपा आर्ट अँड रेसिपी यूट्यूबवर आहेत. मस्त आहे, मस्त, एकदम छान, एकदम छान चाललंय. आणि आम्ही निघाले कामावर. डेली मी लाईव्ह घेत असतो, त्याच्यामध्ये आपण भजन लाईव्ह करतो. भीमाशंकर रेल्वे प्रवासी भजनी मंडळ, सर्व नेव्हीचा स्टाफ आहे, बी एम सीवाले, नेव्हीवाले आहेत आणि छान ग्रुप आहे. शिवाजी दादा Gadge, good morning, good morning, जय महाराष्ट्र, नमस्कार. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आलीच आहे दिवाळी, ह्याच हप्त्यात चालू होते. रामकृष्ण हरी माऊली, तुम्हालाही दिवाळीच्या शुभेच्छा खूप खूप.
हो, भजन ऐकता ना? छान, खूप मस्त भजन असतं. आम्हाला स्टेशन कधी येतं, स्टॉप कधी येतो समजत नाही. भजन करता करताय ना आम्ही मग्न होतो. कधी कधी असं एक एकदा तर मी याला कुर्ल्याला गेलो होतो भजन ऐकत ऐकत. घाटकोपरला उतरायचं असतं, फास्ट नसते. मस्त आहेत, मस्त आहेत, खूप छान आहेत. धन्यवाद ताई. तुम्ही सगळे कसे आहात? आपले युट्यूबर रुपाताई, तुमचे पण चांगले सबस्क्रायबर वाढलेले आहेत आणि खूप छान छान व्हिडिओ असतात. कधी कधी बघतो मी, नेहमी नाही बघत, पण कधी कधी ना तो बघतो व्हिडिओ, बघत जाईन मी नेहमी. छान छान, मस्त, असेच मस्त राहा आणि यूट्यूबवरती येत राहा. खास आपण यूट्यूब फॅमिली आहे. खूप जण कमी झालेत लाईव्हला यायचे, खूप जणांनी कमी केलं आहे. पहिले अनेक जण लाईव्ह घ्यायचे, कैलासदा होते, शिवाजी गाडगे दादा, त्यांनी सुद्धा आपलं भजन ऐकलेलं आहे. उद्या उद्या सकाळी लाईव्हला शंभर टक्के लाईव्ह या सगळेजण. उद्या आपण लाईव्ह घेऊ भजनाचा. आमचे भजनी मंडळ सगळ्या सोबत आले, त्या गाडी चेंज झालेली आहे, सगळे आहेत. पण आता काय आहे, जे मेन साहित्य ज्यांच्याकडे असतं ते नाही आले गाडीला, नाही तर आज पण भजन झालं असतं. आमच्याकडे शास्त्रीय स- गायक आहेत, शास्त्रीय गायक श्रावण मा महाराज धुमाळ, पुन्हा बाकी हरिभक्त परायण कीर्तनकार महाराज सुद्धा आहेत, भजन करणारे आहेत, भजनी मंडळे आहेत. सगळेजण येऊन खूप छान भजन. हो दादा, कैलास दादाचे दोन्हीही चॅनलला पेमेंट झाले आहे दादा. अरे वा, एक नंबर. आणि खूप छान त्यांनी व्हिडिओ बनवलेत, बघितले मी. त्यांना कॉल करतो आज मी, त्यांचं अभिनंदन करतो. खरोखर त्यांना ना त्यांची त्यांनी let start केलं, पण खूप मस्त व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. आणि त्यांनी एक व्हॉट्सअप ग्रुप पण बनवला आहे, त्याच्यामध्ये फक्त शेळ्यांची माहिती सांगतो ते ऑल ओव्हर. नमस्कार नमस्कार.
हा भाई.
<laughs>
गाडी, अरे गाडीत लेट येते, नंतर येते गाडी.
गाडी
पाठी आहे आपली. हा, नाही नाही, पुढे
दाखवते पुढे, पण खूप मागे आहे ती.
मागे आपली.
नाही नाही नाही, मस्तच असतं भजन, भारी वाटतं, मन प्रसन्न वाटतं. हो हो, खूप छान भजन असतं, मजा येते अक्षरशः. कधी प्रवास असा भारी होतो ना. फर्स्ट शिफ्टला मी, हा हप्ता फर्स्ट शिफ्ट आहे. काल ॲक्च्युली काल पण फर्स्ट शिफ्ट होती, पण काल मी सकाळी चार एकवीसची गाडी पकडली होती, सहा वाजता कामावर पोहोचलो होतो. एक एमर्जन्सी ऑपरेशन होतं आणि त्या ऑपरेशनचं जे मटेरियल होतं ते आमच्या डिपार्टमेंटला आलेलं. मग ते त्या आठ वाजेपर्यंत मला ते द्यायचं होतं त्यांना. मग मी सकाळी सहाच्या ड्युटीला गेलो होतो आणि सहा ते दोन ड्युटी केली, तीन वाजता घरी आलो. आज सात ते तीन ड्युटी आहे, तर आज मला लेट मार्क लागणार आहे. अजून सव्वा सहा होतील मला पोहोचायला. बस. मित्रांनो फायनली बसायला मिळाले. ठाणा आला की ठाण्या जे बसून येतात ते ठाण्याला उठतात आणि जे उभे आहेत त्यांना बसायला देतात. हा एक आपला सेंट्रल लाईनचा छान नियम आहे. आणि जे आता बसायला भेटलेलं आहे. बाय बाय, नक्की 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 भेटू. तुमचं लाईव्हचं टायमिंग सांगा एकदा रुपाताई. रुपा आर्ट अँड रेसिपी यूट्यूबवर आहेत आमच्या ताई. लाईव्हचा टाईम सांगा, मी लाईव्हला येतो आज वेळ काढून. किती वाजता येणार आहेत? खूप दिवस झाले मी लाईव्ह पाहिला नाही तुमचा. खूप दिवस झाले तुमचा मी लाईव्ह पाहिला नाही आहे. तुमचं लाईव्हला येतो मी. तुम्ही मला टाईम सांगा लाईव्हला कधी येणार आहे तुम्ही. आता मुलुंड स्टेशन आले, सात वाजता मुलुंडला पोहोचली गाडी. मला सातची पंचिंग असते कामावर. इथून घाटकोपर सात पाच दहा सात वीस होतील. गाडी लेट झाली आहे माझी, पण ह्या गाडीने टाईम कव्हर केलेला आहे. तसं त्या चांगल्या प्रकारे गाडी आलेली आहे. मुलुंड आलं, आवाज द्यायला सुरुवात झाली आहे. जे बसलेले आहेत ते उठतील आता. माणुसकी दाखवणार आहेत ते, माणुसकी दाखवण्यासाठी सांगत आहेत. जे बसलेले आहेत आधीपासून ते उठतात. लाईव्ह नाही घेत सध्या, खूप काम असतं.
ओ ओके ताई, ओके ओके ओके. हा, ॲक्च्युली दिवाळी आहे, दिवाळीची गडबड आहे ताई. ग- लाडू करंजी बनवताना लाईव्ह घ्या. <laughs> आम्हाला बघू द्या कसे ब- बनवताय तुम्ही लाडू करंजी, शेव लाडू करंजी शंकरपाळी ते बनवताना ना लाईव्ह लाईव्ह घ्या. हाय शंकर कांबळे दादा, नमस्कार दादा. मी विद्याविहारमध्ये राहतो. मी टी टाईम झाला की नाही तुमचा? गो मी आत्ता कामावर जाणार आणि अकरा वाजता माझा टी टाईम होईल. शंकर दादा कांबळे, मी आत्ता कामावरती पोहोचला की तो माझा चहा हो- येईन माझा दहा वाजता. दहा वाजता मी चहा पेन. बाय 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 ताई. Rupa art and recipe YouTuber YouTube channel आहे, सगळ्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला. खूप छान चॅनल आहे. आता आपल्याला विंडो सीट मिळाली आहे. उभं होतो मी विठ्ठलवाडीपासून, तर या काकांनी मला बसायला जागा दिली आहे. ते ठाण्याला उभे राहिले. खूप छान वातावरण आहे, ऊन मस्त पडलंय आणि या उन्हा
चालू आहे ते त्याचं काम तो बरोबर करतो, त्याकरता इथं घेऊन येतो त्याला. चला रे झोपा पटापट. या टायमाला जागा नाही दिली का मग संध्याकाळची बोंबलत राहतात.
हा. <laughs> तर मग अ, गावी गेलो ना मी, गावी अ, विहिरीमध्ये पोहोच असतो. धन्यवाद लाईक केल्याबद्दल सर्वांचे. गावी मी विहिरीमध्ये पोहत असतो आणि वॉटर पार्कला पण जाणार आहे. खूप एन्जॉय करायचं आहे, धमाल करायची आहे. आता दिवाळीच्या सुट्टीमध्ये गावी जायचा प्लॅन आहे. सहा दिवस मस्त गावाला जाऊन राहायचं आहे, खूप एन्जॉय करायचं आहे. आणि तिकडे जर नेटवर्क चांगला असेल तिकडे जाऊन लाईव्ह घेईन, तुम्हाला आमचं गाव दाखवेल सर्वांना. गावासारखी मजा कुठेच नाही आहे. ते आपले मित्रमंडळी आहेत मागे. स्टेशन आले आता, घाटकोपर येईन. कांजूरमार्ग गेलेले आता. कांजूरमार्ग गेलं का विक्रोळी, विक्रोळी गेलं का सात सहा झालेत आज. अं, सात सहा, सात दहा, तीन मिनिटात, अं, सात दहा, पाच मिनिटात अं, कामावरती. सव्वा सातपर्यंत मला पंचिंग केली तर चालेल, पण अं, पोहोचलो पाहिजे मी. सात वाजून सात मिनिटं झालेले आहेत.
कांजूरमार्ग गेले, विक्रोळी येईल आता. हे बघा, हे आहे कांजूरमार्ग स्टेशन. स्टेशनच्या बाहेर बिल्डिंग आहेत मोठमोठ्या. हा टॉवर आहे मुंबईमधील हे कांजूरमार्ग स्टेशन. आता या बिल्डिंग बघा, ही काम व्हायच्या आधीच काचा लावून ठेवलेले त्यांनी. या बिल्डिंगला जे बाहेरून काचा लावतात ते टेक टेक्निशियन असतात ते लोक, भै यू पी बिहारचे लोक आहेत. आणि त्यांना पेमेंट पण खूप असतो. जे काचा काचा बसवतात त्यांचं पेमेंट जबरदस्त पेमेंट असतं त्यांना. ऐंशी ऐंशी हजार, साठ साठ हजार क- पगार घेतात ते लोक. काचा लावायचं काम अवघड आहे खूप. आणि बिल्डिंग व्हायच्या आधीच हे काचा लावून झाले झालेले आहेत, काम झालेलं आहे बाहेरचं. आतून सगळं काम बाकी आहे, पेंडिंग आहे आतमध्ये. जेव्हा ते होणार तेव्हा ते, पण आधीच काचा बसवलेल्या आहेत. आता गाडी आधीच लेट आहे आणि आधीच स्लो चालली आहे. मेल मेल आली. हाय, पाच जणांनी लाईक केलंय, सतरा जण आहेत, अजून पाच जण लाईक करा, दहा लाईक होतील. आणि लाईव्ह मी घेतो का नेहमी सकाळ सकाळ, कारण की आपण रोज हजार ते दोन हजार लोकांना भेटत असतो लाईव्हमधून. हजार पाच हजार लोकांना लाईव्हमधून भेटत असतो. ह्याच नवरात्र पण जरा कमी व्ह्यूज होते, दहा हजार बारा हजाराचे व्ह्यूज होते, बारा हजाराच्या पुढे गेले नाही, कमी झाले व्ह्यूज. काय हरकत नाही. मुंबईची लोकल, मुंबई ट्रेन बघू शकता. हे आमची मुंबईची लाईफ, मुंबईचं जीवन. हरिभाऊ शेडगे आलेले आहेत आता. धन्यवाद शेडगे दादा आल्याबद्दल लाईव्हला, thank you. तुम्हाला तुमचं स्वागत आहे माझ्या नितीन मोढवे यूट्यूब चॅनलवरती. Nitin Modhave Vlog एक लाख अकरा हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. तुम्ही केले तर एक लाख एक अकरा हजार एकशे अकरा सबस्क्रायबर झाल्यावर मला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, म्हणून मी थांबलेलो आहे. काय झालं की एक स्ट्राईक पडला आहे पुण्याच्या एका ड्रोनवाल्याने मला स्ट्राईक मारलेला आहे. त्याचा व्हिडिओ मी शॉर्ट्स बनवला होता, त्याचा पूर्ण व्हिडिओ नव्हता घेतला, थोडंसं घेतलेला पार्ट त्या व्हिडिओमधला, पण त्याने मला स्ट्राईक केलेलं आहे. स्ट्राईक केल्यामुळे माझा नव्वद दिवस माझ्या चॅनलला आराम भेटला आहे जरा. पेमेंट वाढत नाही आहे त्याचं, स्टॉप झालं आहे पेमेंट, अक्षरशः स्टॉप झालेलं आहे.
आणि आता फक्त सबस्क्रायबर गेन करायचे आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर नका करू, काय करू नका, काय करू नका, फक्त लाईक करा, कमेंट करा. आपल्या मराठी युट्यूबरला सपोर्ट करा मित्रांनो. मराठी युट्यूबर आता प्रॉब्लेममध्ये आहे, स्ट्राईक पडलेला आहे युट्यूबरला, चॅनलला. तो स्ट्राईक निघेपर्यंत सपोर्ट करा प्लीज. कमेंट टाका आणि लाईक करा आणि चॅनल आपलं चांगलं आहे ते कळू दे यूट्यूबवाल्यांना. विक्रोळी गेले, आता मला बाहेर जायला लागेल. आता येईल घाटकोपर स्टेशन. हरिभाऊ दादा कमेंट टाका, हाय केलंय तुम्ही, हाय तर करा व्यवस्थित. Thank you live आल्याबद्दल तुमचं. हे आमची जीवाची मुंबई करतोय आम्ही. खूप लेट गाड्या आहेत आणि आता माझं घाटकोपर स्टेशन येईल थोड्याच मिनिटात. एक ब्रिज गेला का बाहेर जातो. प्रवास माझा रेल्वेचा प्रवास सगळ्यांनी बघितला तुमचं सगळ्यांचं. चला आता आलंय स्टेशन, आता काय हरकत नाहीये बाहेर जायला. जो पास ज्याच्याकडे पास आहे, तिकीट आहे, त्यानेच ह्या एलिव्हेटरने प्रवास करावा, कारण की समोर टी सी असतात आणि ते टी सी आडवे होतात, लगेच लगेच पकडलं जातं. ज्याच्याकडे पास नाही, तिकीट नाही, त्याने गपचूप आपलं तिकडनं जायला पाहिजे. आज नाही येत टी सी, पण डेली असतात तिथे. ज्यांच्याकडे पास तिकीट नाही त्याने अशा एलिव्हेटर एलिव्हेटरने यायचं नाही, तर समोर आडवे उभे राहतात, जेणेकरून कुठे पळता पण येत नाही तो ज्या विदाऊट तिकीटवाल्यांना. ऊन पडलेलं आहे सकाळचं छान ऊन, आणि मला छान लेट झाले.
पंधराशे रुपये आलेले आहेत अकाउंटला. कसले आले काय माहिती. मॅसेज आला आहे हिंदुस्थान बँकेतून. हे मुलं खेळायला चाललेली आहेत.
पहिले
असं असं काढत काढत जायचं एवढ्या गर्दीमधून. इथे झुंझुनाला कॉलेज आहे, घाटकोपर वेस्टला आहे मी. आणि हे घाटकोपर स्टेशन. ही पब्लिक, गाड्यांची एवढी गर्दी आहे की रस्ता सुद्धा नाही.
कुठला तरी वाहन चांगला घेऊन या.
सकाळ सकाळ खूप गडबड असते. तेव्हा किती धावत चालले मुले बघा. शाळेत जाणारे मुलं, कॉलेजला जाणारे मुलं, कामावरती जाणारे मुलं. घाटकोपरला कॉलेज चांगले चांगले आहेत. एक झुंझुनाला कॉलेज खूप छान आहे. शाळा पण खूप छान आहेत. मुलं एकटे जातात बघा, यांना सवय झाली प्रवासाची. काही मुलं ट्रेनने पण जातात. ती मेट्रो चालली बघा, मेट्रो मेट्रोचा स्टेशन आहे घाटकोपर मेट्रो वन. ती गेली आता अंधेरी साकीनाका. मेट्रोने प्रवास करायचा कधी पण आल्यानंतर, मुंबईला आल्यावर. ही लांब लचक बस बघा किती लांब आहे. आमचा शिवा चालवतो बस. अरे रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. आता आलो आपण ब्रिज खाली आहे. ब्रिज खालून भटवाडी आहे इथे घाटकोपरला, सर्वोदयचा चौक. बहुतेक लोकांना माहिती आहे हा एरिया, जे लाईव्ह बघतात ते त्यांना हा एरिया माहिती आहे. ऑटो खूप फास्ट आहे, साईडने चालायचं असतं, थोडं रस्त्याच्या मध्ये जाऊन फायदा नाही, नाहीतर ठोकले जाल. खूप फास्ट असतो, खूप वेग असतो गाडीला. सो आठ लाईक आले, अरे वा छान छान. आठ जण माझ्या ओळखीचे भेटलेले आहेत, जे की नेहमी लाईव्हला येतात, भजन बघत असतात, लाईव्ह बघत असतात. Thank you like केल्याबद्दल धन्यवाद भावांनो, खूप खूप धन्यवाद तुमचं. सबस्क्रायबर वाढले असतील थोडेसे दोन तीन. ॲक्च्युली सबस्क्रायबर ना कमी व्हायला लागले होते लाईव्ह नाही घेतला म्हणून. डेली पाच पाच सहा सहा सबस्क्रायबर वाढतात, याच्या आधी तर शंभर शंभर वाढायचे, पण व्हिडिओ कमी पडले, टाईम कमी पडला. हा सर्वोदयचा चौक आहे, सर्वोदय रुग्णालय, माझं हॉस्पिटल झायनोवा शाल्बी हॉस्पिटल घाटकोपर. घाटकोपरमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल झायनोवा शाल्बी. किती फास्ट गाड्या आहे बघा, रस्ता क्रॉस करताना सांभाळून करायला लागतो.
आज फुल पण आहे मस्त. नमस्कार नमस्कार. आज छान फुलं उमललेली आहेत.
हा, असतात फुलं.
हा, कधी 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 नसतात. हे बॅक साईडचं घेतोय, पुढे फ्रंटला चांगलं वाटतंय ते. हे पुढे फ्रंटला चांगलं वाटतंय. चला, एक फुल देवासाठी. हे आपलं ॲम्ब्युलन्स आहे, हे विमान आहे.
अरे हम फेंक दिया था उसने लेके चला, मैं बोला कोई बोले ही नहीं.
अभी रुके ना इधर.
तुम लोग आए तो क्या जो जाओ.
हाँ? अभी अपने काम के लिए बराबर रुके.
<laughs> श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु सर्वकार्येषु सर्वदा. रायनो शाल्बी हॉस्पिटल या डॉक्टरांची लिस्ट आहे पूर्ण. चला, भेटू उद्या सकाळी लाईव्हमध्ये. आता आलो कामावरती मी. Thank you भावांनो खूप.